बाईस सौ, बाईस सौ जाने, बाईस सौ, बाईस सौ रुपये, बाईस. माल कैसा है शेठ? अरे उसे पाव रखे आप भी. बाईस सौ रुपये, बाईस सौ रुपये करो वस्तु.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिले तर एकशे पस्तीस गाडी आवक होती. मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर आज आवक पस्तीस गाडीने कमी आहे. तर मित्रांनो, आज बाजारभावामध्ये काय बदल आहे आपण जाणून घेऊयात मित्रांनो दोन मिनिटांमध्ये. अ, शेतकरी मित्रांनो, आज आवक कमी असल्यामुळे बाजारभावामध्ये स्थिरता पाहायला मिळाली. एक नंबर मार्केट जर पाहिलं तर बावीसशे तेवीसशे रुपयेपर्यंत अ, गेलेले पाहायला मिळाले आणि टॉप क्वालिटीचा एक अर्धा लॉट तेवीसशे ते चोवीसशे रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळाला. पण मित्रांनो, अ, बाहेरल्या राज्यामध्ये पाहिले तर बाजारभावामध्ये अ, थोडी घसरण आहे. पण सोलापूर येथे जर पाहिले तर आज बाजारभावामध्ये अ, स्थिरता आहे. आणि मित्रांनो, सरासरी बाजारभाव पाहिले तर सतराशे रुपयेपर्यंत आहेत आणि जो हलका कांदा आहे तेराशे रुपयेपर्यंत जात आहे. आणि जो अ, भिजलेला मोठा कांदा आहे, जो काळा पडलेला आहे, पत्ती गेलेली आहे आणि पत्ती काळी पडली आहे, असा कांदा मित्रांनो हजार ते अकराशे रुपयेपर्यंत जात आहे. आणि गोलटी जर पाहिली तर मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे जे उन्हाळ कांद्याची गोलटी आहे ते अठराशे रुपयेपर्यंत जात आहे. आणि जे लाल कांद्याची गोलटी जर पाहिली, जे अ, म्हणजे हलका कांद्याची, तर त्याची गोलटी जी आहे ते अकराशे रुपयेपर्यंत जात आहे. आणि जे अ, लहान चिंगळी कांदा आहे तो जर पाहिला तर तीनशे ते चारशे रुपयेपर्यंत जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज बाजारभावामध्ये अ, स्थिरता म्हटलं तरी चालेल. आज अ, आवक कमी असली तरी बाजारभावामध्ये सुधारणा नाही. पण मित्रांनो, बाहेरल्या राज्यामध्ये जर पाहिले तर बेंगलोर येथे आज एकवीसशे ते चोवीसशे रुपये एवढं अ, कांद्याला बाजारभाव मिळतोय. मित्रांनो, जर कालच्या आणि परवाच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर अ, बेंगलोर येथेही बाजारभावामध्ये घसरण आहे. अठ्ठावीसशे रुपयेवरती मार्केट होतं ते चोवीसशे रुपयेपर्यंत एक दोन लॉट गेलेले आहेत, जास्त नाही. पण जे अ, सरासरी बाजारभाव जर पाहिले तर मित्रांनो सतराशे अठराशे रुपयेपर्यंत आहेत, म्हणजे सोलापूरच्या रेंजमध्ये म्हटलं तरी चालेल. आणि हैदराबाद येथेही बाजारभावामध्ये घसरण आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर येथे अ, आज बाजारभावाची ही परिस्थिती होती. एक दोन लॉट पाहिले तर तेवीसशे रुपयेपर्यंत गेलेले आहेत आणि सरासरी बाजारभाव सोळाशे ते अ, अठराशे रुपयेपर्यंत आहेत. तर मित्रांनो, अ, नाफेडची कांदा खरेदी जर पाहिली तर कालपासून सुरू झाली आहे आणि त्याला कांदाचा बाजारभाव जर पाहिला तर अ, नाफेडचा चौदा रुपये पस्तीस पैसे एवढा बाजारभाव निघाला आहे. तर मित्रांनो, हा बाजारभाव जर पाहिला तर खूपच कमी आहे, कारण स सध्या बाजारात दोन हजार रुपयाच्या वरती मार्केट आहे. जर नाफेडने सरकारी खरेदी खरेदी जर चौदा रुपयाने केलं तर त्यांना कोण कांदा देईल का? शेतकरी तर त्यांना कांदा देणार नाही. पण शेतकरी मित्रांनो, जर त्यांना कांदा नाही मिळाला तर पुढील काळात त्यांना कांदा स्टॉक करण्यासाठी बाजारभाव हे वाढावे लागणार आहेत. कारण गेल्या वर्षी त्यांनी कमी बाजारभावामध्ये खरेदी करण्यास सुरुवात केली होती, पण त्यांना कांदा उपलब्ध झाला नाही, कांदा मिळाला नाही. त्यानंतर त्यांनी चोवीस रुपये मार्केट दिलं होतं, त्यानंतर त्यांना कांदा मिळाला. पण शेतकरी मित्रांनो, नाफेडच्या गेल्या वर्षीच्या घोटाळ्यामुळे त्यांना ह्यावर्षी कांदा तीन लाख मेट्रिक टन मिळणं अशक्य आहे. कारण लागवड जरी जास्त असली तरी उत्पादनामध्ये घट आहे आणि अवकाळी पावसामुळे कांद्याचं भरपूर प्रमाणात नुकसान झालं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आज बाजारभावाची परिस्थिती. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि उद्या भेटूयात लाईव्हला. धन्यवाद.